यानंतरची बातमी ती नवी मुंबईतून. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या कामांची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत. पाटण्यातील शपथविधी समारंभातून थेट ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर दाखल होणार आहेत. 25 डिसेंबरला विमान सेवा सुरू होणार असल्यानं आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या या भेटीला विशेष महत्त्व आहे. विमानतळाची ही डेडलाईन 25 डिसेंबर ही जवळ येते आहे आणि त्यामुळे तिथल्या कामाचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री नवी मुंबई विमानतळाची पाहणी करण्यासाठी दाखल होणार आहेत. पाटण्याहून थेट तिघही नवी मुंबई विमानतळावर दाखल होतील. या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांनी.
सध्या आपण आहोत नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती आणि आपण पाहताय पुढच्या एक तासामध्ये म्हणजे 3:30 ते 4च्या दरम्यान या ठिकाणी जे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच दोन उपमुख्यमंत्रीमध्ये अजितदादा पवार असतील, Eknath Shinde असतील, या ठिकाणी यांचा पाहणी दौरा असणार आहे. आणि हा जो पाहणी दौरा आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकार्पणानंतर हा पहिला पाहणी दौरा आणि दुसरं लँडिंग जे आहे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं होणार आहे, त्यांचा या ठिकाणी पाहणी दौरा असणार आहे. आपल्याला माहितच असेल की 25 डिसेंबर पासून जे हे विमानतळ जे आहे सुरू होणार आहे, या ठिकाणाहून गोवा, बँगलोर आणि दिल्ली यासाठी फ्लाईट सुरू होणार आहेत आणि त्याचंच जे आहे याचा पाहणी दौरा आहे मुख्यमंत्र्यांकडून जो आज जो आहे 3-3:30 वाजता सुरू होणार आहे. आपण जर पाहिलं तर आज जे आहे ते पटनामध्ये आहेत आणि 4 ते 4:30च्या दरम्यान जे आहे या ठिकाणी त्यांचे विशेष विमान जे आहे लँडिंग होणार आहे. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.